नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. S S C G D भरती दोन हजार तेवीस तर्फा S S C G D भरतीची जी परीक्षा आहे मित्रांनो, हे वीस फेब्रुवारीपासून चालू झाली आहे आणि प्रत्येक शिफ्टला मित्रांनो जी केचे खूप सोपे प्रश्न विचारले जात आहे. तर तेवीस फेब्रुवारीला मित्रांनो खूप सोपे प्रश्न विचारले होते पहिल्या शिफ्टमध्ये. तर पंधरापैकी जे मित्रांनो तुम्ही या ठिकाणी वीसपैकी पंधरा तरी प्रश्न तुम्हाला येणार आहे, एवढे सोपे प्रश्न आले होते, ते सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला कमेंट होते की sir S S C G D भरतीचा महाराष्ट्राचा कटऑफ किती लागणार आहे, एकशे साठपैकी एस सी कॅटेगरीचा किती लागणार आहे, एस टी कॅटेगरीचा किती लागणार आहे, ओबीसी कॅटेगरीचा कटऑफ किती लागणार आहे, ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा कटऑफ किती लागणार आहे, ओपन कॅटेगरीचा कटऑफ किती लागणार आहे एकशे साठपैकी. ठीक आहे, तर यावर्षी मित्रांनो महाराष्ट्राचा मित्रांनो कटऑफ किती लागणार आहे, Safe Zon किती असणार आहे, तुम्हाला S S C G D भरतीमध्ये सिलेक्शन घेण्यासाठी किती मार्क घ्यावं लागणार आहे, एस सी कॅटेगरीला एकशे साठपैकी किती मार्क घ्यावं लागणार आहे, एस टी कॅटेगरीला एकशे साठपैकी किती मार्क घ्यावं लागणार आहे, ओपन कॅटेगरीच्या मुलांना एकशे साठपैकी किती मार्क घ्यावं लागणार आहे, त्याचबरोबर ओबीसी कॅटेगरीच्या मुलांना एकशे साठपैकी किती मार्क घ्यावं लागणार आहे, ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या मुलांना एकशे साठपैकी किती मार्क घ्यावं लागणार आहे सिलेक्शन घेण्यासाठी, महिला उमेदवारांचा कटऑफ किती लागणार आहे, त्याचबरोबर पुरुष उमेदवारांचा कटऑफ किती लागणार आहे महाराष्ट्राचा, हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याचबरोबर तेवीस फेब्रुवारीचे प्रश्नसुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातूनच कव्हर करणार आहे. तेवीस फेब्रुवारीच्या पहिल्या शिफ्टमध्ये कोणकोणते प्रश्न आले होते, ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, majhi nokari corner यूट्यूब चॅनलवर मी गोपाल अनखळे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून दहावी आणि बारावी पास भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर पहा, यावर्षी S S C G D भरती दोन हजार तेवीसमध्ये ज्या जागा निघाल्या होत्या त्या मित्रांनो सव्वीस हजार एकशे शेहेचाळीस जागांसाठी एस एस सी जी डीची भरती निघाली होती आणि यासाठी जे पुऱ्या भारतातून जे टोटल फॉर्म आले ते मित्रांनो पंचेचाळीस लाख मुलांनी या ठिकाणी फॉर्म भरलेले आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला जरी वाटत असेल की कॉम्पिटिशन नाही, तर कॉम्पिटिशन आहे. एका जागेसाठी जे कॉम्पिटिशन असणार आहे एकशे तीन मुलांमध्ये जे मित्रांनो एका जागेसाठी कॉम्पिटिशन असणार आहे, एक लक्षात ठेवा. आणि यावर्षी कट ऑफ मित्रांनो थोडासा कम जाणार आहे, त्याचासुद्धा मी तुम्हाला कारण सांगणार आहे. ठीक आहे, आणि जेव्हा दोन हजार दोन हजार बावीसची जी S S C G D भरती निघाली होती ती पन्नास हजार जागांसाठी भरती निघाली होती आणि त्यामध्ये जे मित्रांनो पन्नास लाखपर्यंत जे मित्रांनो मुलांनी फॉर्म भरले होते, पन्नास लाख प्लस मुलांनी फॉर्म भरले होते. त्याचबरोबर त्यावेळेस जे मित्रांनो एका जागेसाठी जे कॉम्पिटिशन होते त्र्याहत्तर जागा म्हणजे एका जागेसाठी त्र्याहत्तर मुलांमध्ये कॉम्पिटिशन होते आणि यावर्षी जास्त कॉम्पिटिशन आहे, एक लक्षात ठेवा. तर यावर्षी मित्रांनो S S C G D भरतीमध्ये महाराष्ट्राचा कटऑफ कमी लागणार आहे. मी तुम्हाला असं का सांगत आहे, तर जेव्हा मित्रांनो दोन हजार बावीसची जी भरती होती त्यामध्ये एक्स्ट्रा तीन वर्षाची सूट देण्यात आली होती, त्यामध्ये जास्त मुलांना फॉर्म भरता आला होता, ज्यांचं वय जास्त आहे त्यांना सुद्धा फॉर्म भरता आला होता आणि त्यांनीच मित्रांनो त्या भरतीमध्ये बाजी मारली होती. ठीक आहे, तर यावर्षी जो S S C G डीमध्ये कटऑफ लागणार आहे मित्रांनो महाराष्ट्राचा तुम्हाला सांगून देतो. तर पहा, एस सी कॅटेगरीचा जो पुरुष उमेदवारांचा कटऑफ लागणार आहे एकशे साठ पैकी हा लागणार आहे मित्रांनो नव्वदपर्यंत पुरुष उमेदवारांचा लागणार आहे. त्याचबरोबर महिला उमेदवार जर एस सी कॅटेगरीचे असाल तर एस सी कॅटेगरीच्या महिला उमेदवारांचा एकशे साठपैकी कट ऑफ मित्रांनो ऐंशीपर्यंत लागणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्ही जर एस एस टी कॅटेगरीचे असाल आणि एस टी कॅटेगरीच्या पुरुष उमेदवारांचा जो कट ऑफ आहे हा मित्रांनो एकशे साठपैकी ऐंशीपर्यंत लागणार आहे आणि महिला उमेदवार जर एस टी कॅटेगरीचे असाल तर एस टी कॅटेगरीच्या महिला उमेदवारांचा एकशे साठपैकी मित्रांनो सत्तरपर्यंत कट ऑफ लागणार आहे, सत्तर प्लस. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही जर मित्रांनो ओबीसी कॅटेगरीचे मुलं असाल तर ओबीसी कॅटेगरीच्या मुलांचा जो कट ऑफ आहे हा मित्रांनो शंभरपर्यंत लागणार आहे, शंभर एवढा लागणार आहे मुलांचा कट ऑफ आणि महिला उमेदवार जर ओबीसी कॅटेगरीचे असाल तर नव्वदपर्यंत एवढा कट ऑफ लागणार आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही जर मित्रांनो ई डब्ल्यू एस कॅटेगरीचे असाल तर ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या पुरुष उमेदवारांचा जो कट ऑफ आहे हा मित्रांनो नव्वद प्लस जाणार आहे आणि महिला उमेदवारांचा जो कट ऑफ आहे हा ऐंशी प्लस जाणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर ओपन कॅटेगरीची मुलं असाल तर ओपन कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे हा मित्रांनो एकशे साठपैकी पुरुष उमेदवारांचा एकशे दहापर्यंत जाणार आहे आणि महिला उमेदवार जर ओपन कॅटेगरीचे असाल तर एकशे साठपैकी शंभरपर्यंत एवढा कट ऑफ जाणार आहे. तर एवढाच फायनल कट ऑफ लागणार आहे मित्रांनो. एवढे जर तुम्हाला मार्क भेटले ना तर डायरेक्ट तुमचं सिलेक्शन होणार आहे, एक लक्षात ठेवा. तर एवढाच कट ऑफ लागणार आहे, एवढाच सेफ झोन यावर्षी असणार आहे. तर मी असं का सांगत आहे, कारण की यावर्षी जे आहे मित्रांनो जागा ज्या या ठिकाणी सव्वीस हजार जागा यावर्षी आहे दोन हजार तेवीसमध्ये आणि खूप मुलांनी खूप कमी मुलांनी या ठिकाणी फॉर्म भरला आहे. जास्त मुलांना S S C G D भरतीमध्ये फॉर्म भरता आला नाही, कारण की S S C G D भरतीचं जे सर्व्हर आहे हे मित्रांनो पूर्ण डाऊन झालं होतं. तर बऱ्याच विद्यार्थ्यांना S S C G D भरतीमध्ये फॉर्म भरता आला नाही. त्याचबरोबर यावर्षी मित्रांनो वयोमर्यादामध्ये जास्त सूट देण्यात आली नाही. जसं दोन हजार बावीसमध्ये वयोमर्यादामध्ये एक्स्ट्रा तीन वर्षाची सूट देण्यात आली होती, पण यावर्षी एक्स्ट्रा तीन वर्षाची सूट देण्यात येणार आली नाही आहे. ठीक आहे, ह्याच कारणाने मित्रांनो S S C G D भरतीचा जो कट ऑफ आहे एवढाच लागणार आहे. यापेक्षा मित्रांनो दोन तीन मार्कांना किंवा चार पाच मार्कांना मित्रांनो जास्त वाढू शकतो, पण एवढाच कट ऑफ यावर्षी असणार आहे. ठीक आहे, कारण की S S C G D भरतीचा जे पेपर आहे मित्रांनो हा कोणकोणत्या शिफ्टमध्ये हार्डसुद्धा येत आहे आणि कोणकोणत्या शिफ्टमध्ये मित्रांनो सोपासुद्धा येत आहे. ठीक आहे, कधी जी केचा सोपा येते तर मग हिंदी व्याकरणचं मित्रांनो हार्ड येते, तर पेपर सोपीसुद्धा येत आहे, मीडियमसुद्धा येत आहे आणि एकदम हार्डसुद्धा येत आहे. अशी मित्रांनो लेवल चालू आहे S S C G D भरतीच्या प्रश्नाची. आणि एक लक्षात ठेवा, मी आपल्या यूट्यूब चॅनलवर सिरीज चालू केली आहे एस एस सी जी डीमध्ये जे ज्या दिवशी झालेले पेपर मित्रांनो त्या दिवशी मी ते प्रश्न टाकत आहे. जे पण ज्या दिवशी परीक्षेला ज्या दिवशी प्रश्न विचारले तेच प्रश्न मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत आहे. आज जर प्रश्न झाले तर आजचं जे आजचे जे पेपर आहे हे मित्रांनो मी पाच वाजेपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो, पाच सात वाजेपर्यंत. तर ते नक्कीच बघा, कारण की यामध्ये तुम्हाला फायदा काय होईल. S S C G D काय करत आहे, जे मागचे प्रश्न आहे काल झालेले प्रश्न मित्रांनो आज त्यामध्ये रिपीट करत आहे, तीन ते चार प्रश्न रिपीट करत आहे असं एस एस सी जी डीमध्ये मित्रांनो होत आहे, एक लक्षात ठेवा. तर हे प्रश्न मित्रांनो खूप महत्त्वाचे आहे, तर डेली तुम्ही आपले व्हिडिओ बघा, कारण की काल झालेले प्रश्न आज मित्रांनो आपल्या चॅनलवर येत असते. ज्या दिवशी प्रश्न ज्या दिवशी पेपर झाले त्याच दिवसाचे प्रश्न आपल्या चॅनलवर येत असते, ठीक आहे. तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि रोजच्या रोज ते व्हिडिओ बघा मित्रांनो जी केचे जे पेपर झाले त्यांचे, ठीक आहे. कारण की तेच प्रश्न रिपीट परीक्षेला विचारले जात आहे. तर दोन ते तीन चार प्लस प्रश्न मित्रांनो हे रिपीट विचारले जात आहे. तर तेवीस फेब्रुवारीचा जो पेपर झाला मित्रांनो पहिल्या शिफ्टमध्ये हा खूप सोपे होता. तर त्या शिफ्टमधले मी तुम्हाला प्रश्न या ठिकाणी जे दाखवतो, सांगून देतो आणि तुम्हाला मित्रांनो कमेंटमध्ये उत्तर द्यायचे आणि तुम्हाला एक लक्षात ठेवायचं की आपल्याला यामध्ये किती प्रश्न येत आहे बरोबर, ठीक आहे. तर पहा जे तेवीस फेब्रुवारीला पहिल्या शिफ्टमध्ये जे प्रश्न विचारले गेले होते, तर पहा पहिला प्रश्न होता क्रिप्स मिश क्रिप्स मिशन भारत कब आया, तर याचं उत्तर होता मार्च एकोणीसशे बेचाळीस. आणि दुसरा जो प्रश्न होता तो होता कुंडलकुलम नाभिकीय विद्युत राज्य, तर याचं उत्तर मित्रांनो तामिळनाडू होतं. त्याचबरोबर कथकली मोहिनीअट्टम किस राज्याचं होतं, तर हे मित्रांनो केरला राज्याचं लोकनृत्य आहे कथकली आणि मोहिनीअट्टम. त्याचबरोबर जे दंडा जत्रा महोत्सव हा प्रश्न आला होता, तर याचं जे उत्तर आहे दंडा दंडा जत्रा महोत्सव हा मित्रांनो ओडिसा राज्याचा आहे, एक लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न आला होता जन औषधी कल चली हे मित्रांनो कधी झालं कधी झालं तर हे होतं मित्रांनो मार्च दोन हजार तेवीस. त्यानंतर आला होता प्रश्न संवैधानिक उपचारों का अधिकार किस अनुसूची में दिया है म्हणजे, तर याचं जे उत्तर होतं ते होतं मित्रांनो बत्तीस. त्याचबरोबर एक संविधानाचा एक प्रश्न आला होता की धार्मिक स्वतंत्रता का अधिकार कोणसे कलम से है म्हणजे कोणत्या कलमात आहे, तर याचं जे उत्तर आहे ते होतं पंचवीस ते अठ्ठावीस. त्यानंतर प्रश्न आला होता यामध्ये S S C G D भरतीमध्ये ऑगस्ट दोन हजार तेवीस में नीरज चोपड़ा ने कौन सा मेडल जीता था, तर याचं जे उत्तर होतं ते होतं मित्रांनो गोल्ड मेडल. त्यानंतर प्रश्न आला होता की मीराबाई चानू का संबंध मीराबाई चानू चा संबंध कायच्याशी होता, तर त्याचं जे उत्तर होतं ते होतं भारोत्तोलन, ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आला होता भारत की सबसे लंबी नदी कोणती आहे, तर या याचं उत्तर मित्रांनो गंगा नदी आहे, ठीक आहे. त्याचबरोबर सबसे लंबा बांध आला होता यामध्ये, तर हिराकुंड बांध आहे. त्यानंतर भारत की सबसे लंबी दूरी तय करने वाली एक्सप्रेस कोणती आहे, तर विवेक एक्सप्रेस आहे. तर हे प्रश्न यामध्ये आले होते. तर खूप सोपे प्रश्न जे आहे मित्रांनो हे पहिल्या शिफ्टमध्ये विचारले गेले होते तेवीस फेब्रुवारीला, म्हणजे वीसपैकी आपल्याला त्यामधले पंधरा तरी येतेच शंभर टक्के ते असे प्रश्न त्यामध्ये विचारले गेले होते. तर काय होतं की जे S S C G D हे मित्रांनो रिपीट प्रश्न विचारले जात आहे, अगोदरल्या दिवशी झालेले प्रश्न आज विचारले जात आहे, ठीक आहे. तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, वेळोवेळी मी तुम्हाला S S C G D भरतीचे प्रश्न देत राहणार आहे. तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, S S C G D भरतीबद्दल वेळोवेळी अपडेट देत राहणार आहे. तर आजच्यासाठी इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.